नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पंचवीस सप्टेंबर आणि उद्याच्याला आहे सव्वीस सप्टेंबर. तर आज मध्यरात्रीपासून पासून ते जवळजवळ पा आज पहाटेपर्यंत जे आहे राज्यातील काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबी चुका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे अतिवृष्टी होणार आहे, तर कोणत्या भागामध्ये होणार आहे तर पाहूया. तर आज रात्रीच्या दरम्यान खोपली, कामशेत, लवासा, गोरेगाव आणि प्रतापगड आणि वाई, लोण, पुणे, पुण्याचा जो मुंबई साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये रा पाऊस राहील. त्यानंतर खोपली, तसेच जे आहे कल्याण डोंबिवली, मुंबई, नवी मुंबई, पेण, अलिबाग, लोहा, ठाणे, उल्हासनगर, भिवंडी, वसई, वाडा, पालघर आणि जव्हार, त्र्यंबक या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीपासून काही काही भागामध्ये आज मध्यरात्रीपर्यंत तर तसेच उद्या पहाटेपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये आपला अतिवृष्टी शक्यता पाहायला मिळणार आहे. म्हणजे उद्याच्याला म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान आणि पहाटेपर्यंत, आज रात मध्यरात्री तसेच पहाटेपर्यंत आपले जे आहे शेतकरी मित्रांनो मुंबई तसेच जे आहे पालघर, कल्याण डोंबिवली, वाडा, भिवंडी तसेच अलिबाग, खोपली, पेण, वसई, लोहा, लवासा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान तसेच त्या पहाटेपर्यंत अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आपला फक्त जे आहे नगर जिल्ह्यामध्ये थोडाफार जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल आज रात्रीच्या दरम्यान. भाग बदलत पडेल, कुठेतरी जामखेडमध्ये राहील. तसेच जे आहे पाथर्डी, भगूर, पैठण, गेवराई, गंगापूर, श्रीरामपूर आणि छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या भागामध्ये जे आपला आज मध्यरात्रीपर्यंत पाऊस राहील. त्यानंतर हा राज्यात म मध्यरात्रीनंतर जे आहे हवामान कोरडे राहील. परंतु जे आहे मुंबई भागामध्ये हवामान मुंबई भागामध्ये जे आहे आज रात्री दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आज रात्री तसेच पहाटेपर्यंत. आणि इतर मराठवाड्यामध्ये फक्त आज मध्यरात्रीपर्यंत पाऊस राहील बारा वाजेपर्यंत, त्यानंतर पावसाचा जोर कमी होईल. परंतु मुंबई भागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. धन्यवाद.